मी बघा पुण्यामधून आता यानी चालली, बसनी चालली. हे बघा बस, हे बघा कसली बस आहे हे. बघा किती छान आहे, खूप छान आहे. रिझर्वेशनची बस आहे झोपाची. हे बघा इकडे कसं आहे. तर प्लीज तुम्ही मला लाईक करा, कमेंट करा. हे बघा इथं ट्रॅव्हल्स पण थांबतात, ट्रॅव्हल्सही थांबतात इथं. हे बघा, बघा किती आहेत इकडून इकडून आणखीन येतच आहेत बघा. हा माझा छोटासा मिनी व्लॉग आहे, तरी तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, पोस्ट करा, हीच माझी विनंती आहे. प्लीज बघा कसं आहे तर, कारण मला धरता येत नाही ना. हे बघा रिझर्वेशनवाले सगळे बसमध्येच बसली. ही बस बघा पुण्याहून मूर्तिजापूरला जाणार आहे, पुणे ते मूर्तिजापूर जाणार आहे. तरी तुम्ही क्षमा करा, चुकलं बाकलं माफ करा माझं जे बोललेलं आहे ते. ते बघा लोक तिकडे गर्दी खूप कमी झालेली आहे. आणि मी आता 6 वाजताच्या बसमध्ये बसलेली आहे, अजून चालूच झाली नाही आहे. ते बघा खुर्च्या कशा आहेत बसायच्या. थोडा टाईम उशीर झाला असताना माझ्या मुलाने गाडीवर आणलं मला. थोडा जर टाईम झाला असताना तर माहिती आहे का बस गेली असती माझ्या हातातून. ते बघा शिवशाही जाती वाटते आता. प्लीज तरी तुम्ही प्लीज लाईक करा, कमेंट करा. बघा कसं आहे, इकडलं दाखवता येत नाही मला. बघा माझा आवाज नसेल येत तुम्हाला. प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुम्हाला कळकळीची विनंती आहे. माझा छोटासा मिनी व्लॉग आहे, तरी तुम्ही प्लीज सपोर्ट करा बरं का. अलका मावशीला सपोर्ट द्या, सपोर्ट करा, फालतूचे हे नका करू. चांगल्या चांगल्या कमेंटा करा, छान छान कमेंटा करा, छान छान लाईक द्या आणि मावशीला बोला खूप छान मावशी, खूप छान मावशी असं म्हणून बोला तुम्ही प्लीज. तरी तुम्ही आवाज येत आहे, इग्नोर करा. तरी बघा कसं आहे तरी इकडला मॉल. खूप छान आहे पुण्याचं स्टेशन. खूप म्हणजे खूपच छान आहे. तरी तुम्ही अजून रिझर्वेशनचे यायचे राहिले म्हणून तो पोरगा जाणार घरी, घरी जाणार आता, घरी जाणार आहे. चालली बस आता. Bye bye please. जय संविधान, जय शिवराय, जय भीम. My YouTube family, my sweet family, Jai Bhim.